माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा संपन्न. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात लक्ष घालावे, माजी आमदार विजय भांबळे. जिंतूर सहा फेब्रुवारी. जिंतूर आणि सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाने पाठ फिरवल्यामुळे विविध मागण्या मंजूर करण्यासाठी माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येलदरी रोड जिंतूर येथून तहसील कार्यालय जिंतूर येथे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रसादराव बुधवंत यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर अशोक नाना काकडे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रेक्षा दिदी भांबळे यांनी आपलं मत मांडताना अकार्यक्षम आमदार यांच्या नाकर्तेपणावर बोट ठेवलं. अध्यक्षीय कार्यक्रमात माजी आमदार विजयराव भांबळे यांनी शेतकरी यांना संबोधित करताना जिंतूर आणि सेलू तालुक्यात चालू वर्षात कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजा अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, झालेल्या शेती पिकाची नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, तसेच पीक विमा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. सध्या जिल्ह्यातील कोरडा दुष्काळ पाहता पाणी टंचाई, चारा छावण्या, पुरेशी वीज इत्यादी नियोजन करणं गरजेचं आहे. शासनाची शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत उदासीन भूमिका यामधून दिसून येते. जिंतूर आणि सेलू तालुक्यात भीषण दुष्काळ असताना देखील शासनाने सौम्य दुष्काळ जाहीर केलेला आहे. दुष्काळाची परिस्थिती तरी सौम्य दुष्काळ नसून तीव्र दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि तीव्र दुष्काळाच्या सर्व आर्थिक मदती आणि दुष्काळ काळातील सर्व कामं युद्ध पातळीवर सुरू करण्यात यावे. सद्य परिस्थितीत चालू वर्षात पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पन्नाचे प्रमाण कमी झालेले आहे, असे मत माजी आमदार विजयराव भांबळे यांनी मांडले.